अशी कुठे जात नाही पण माझी एक
माझं नाव भारत रामचंद्र माने,
गाव
राहणार पांढरेवाडी, तालुका पंढरपूर. मी ह्याच्या पाठीमाग पण मनोजदादा संघ मी मुंबईपर्यंत गेलेला पोरगा आहे आणि हे आमचं पुत्र लक्ष्मण हाके, आम्ही त्याला तिथून हाकलून दिलेला आहे, त्याच्यामुळे ती इथं आलेला आहे भारकाव. त्याचं कुणी काही ऐकू नका. मनोज जरांगे पाटलाला अं, वेळोवेळी सगळ्यांनी आपण हात देऊन त्याचं अं, मनोगत किंवा उपोषण ताकद मोठी करायची आहे. मी धनगर समाजाचा माणूस पांढरेवाडी गावातून इथपर्यंत मनोज दादाला बघण्यासाठी आणि साथ देण्यासाठी आलेलो आहे. मी एवढं बोलून माझं ही दोन शब्द मी बस करतो.
जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? एकच मिशन, एक मराठा. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, सर्वांना मानाचा जय शिवराय आपण भावाचा.
स्वतःला ओबीसी नेते म्हणून म्हणणारे लक्ष्मण हाके यांच्यावर मात्र पंढरपूरमध्ये चक्क कुत्र्याची उपमा दिली गेली आहे. तेही तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. कारण की सकल मराठा समाज मात्र लक्ष्मण हाके यांच्यावर नाराज आहे. मात्र त्या त्यावरच आता विविध भागामध्ये देखील त्यांच्यावर लक्ष्मण हाकेवर टीका केली जात आहे. ते तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता.